You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
दलित महासंघाच्या वतीने पोलीस अधीक्षकांची भेट. स्वतःच्या घरातून बेघर करणाऱ्या आरोपींवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार न घेणाऱ्या आणि आरोपींकडून पैसे घेऊन पाठीशी घालणाऱ्या पोलीस निरीक्षक यांची चौकशी करून निलंबनाची कारवाई करण्याची मागणी. जामखेड तालुक्यातील बोरला गावातील मातंग समाजाच्या महिला मीरा विनोद शिंदे या गावात दोन मुलांसोबत राहत होत्या. त्यांच्या घरात कुणीही कर्ता पुरुष नसून शेजारी राहणारे किसन काकडे यांनी महिलेवर वाईट नजर ठेवून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, तर अनेक वेळा रात्री अपरात्री देखील महिलेच्या घरात घुसून जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. सदर महिलेने त्यास विरोध केला असता किसन काकडे, मुलगा ऋषिकेश काकडे, पत्नी मनीषा काकडे यांनी मीरा शिंदे यांना जबर मारहाण करून विनयभंग करून जातीयवाचक शिवीगाळ केली. तर मीरा शिंदे यांना घरकुल योजनेत मिळालेल्या घरावर जबरदस्तीने कब्जा केला, तर त्यांच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देत मारहाण करून शिंदे कुटुंबियास गावातून हाकलून दिले. त्यामुळे शिंदे कुटुंब घाबरून गाव सोडून त्यांच्या पाहुण्यांकडे राहायला गेले. याची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशन येथे गेले असता पोलिसांनी आरोपी किसन काकडे याला पाठीशी घालत या पीडित कुटुंबाची तक्रार दाखल करून न घेता उलट पीडित महिलेला दम देऊन पोलीस स्टेशनमधून हाकलून देण्यात आले. जर पोलीस प्रशासन दलित पीडित महिलेची दखल न घेता आरोपींकडून पैसे घेऊन त्यांना सोडून देत असतील तर गरीब दलित महिलांनी न्याय कुणाकडे मागायचा असा प्रश्न निर्माण होतोय. स्वतःच्या घरातून बेघर करणाऱ्या आरोपी किसन काकडे, मुलगा व पत्नी यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार न घेणाऱ्या आणि आरोपींकडून पैसे घेऊन त्याला पाठीशी घालणाऱ्या जामखेड पोलीस निरीक्षक यांची चौकशी करून निलंबनाची कारवाई करण्याच्या मागणीसाठी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी दलित महासंघाचे जिल्हा अध्यक्ष संजय चांदणे, प्रदेश अध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील, कडूबाबा लोंढे, मंदाकिनी मेंगाळ, चंद्रकांत सकट, प्रमोद शेंडगे, महेश कुचेकर, मीराबाई शिंदे आदी उपस्थित होते. Bureau report, ATV news, Ahmednagar.